Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला ना चिकन 1 किलोची बिर्याणी करून दाखवणार आहे. पूर्ण प्रमाण वगैरे मी सगळं वजनीप्रमाणेच घेतलेले आहे. हे अर्धा किलो चिकन आहे, हे आपले अर्धा किलो तांदूळ आहेत. इथे आपले हे घेतले, डेझीला घे खाली दुर्गेश. हे इथे आपलं कोथिंबीर आणि हे घेतलेलं आहे, पुदिना घेतलेला आहे. इथे आपल्या अद्रक लसूणची मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि इथे आपलं हे दहीचा डब्बा आहे. इथे लाल मिरची पावडर आहे आपली, ह्याच्यात मालवणी मसाला आहे आणि हे मीठ आहे आणि हळद आणि हे लिंबू. तर काय काय लागणार आहे मी त्याला सांगते. तर पहिलं सर्वप्रथम आपण ह्याच्यात हळद टाकून घ्या, मॅरिनेशन करून ठेवते. दिवाळी झाली आता, थोडंसं तिखट वगैरे खाण्यासाठी हे आपलं लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर 2 चमचे टाकले मी. हा आपला मालवणी मसाला, हा 1.5 चमचा टाकलेला आहे. तिखट वगैरे तुमच्या आवडीनुसार वगैरे टाका सगळं. ही फ्रेश अद्रक लसूणची पेस्ट आहे. मी ही मिरची अद्रक लसूणची पेस्ट फ्रेश आहे ही. मी ह्याला पण मॅरिनेशनला लावणार आहे आणि थोडी फोडणी घालणार आहे. थोडंसं आपलं अद्रक लसूण, ह्याला मीठ लावून ठेवायचं आहे. मीठ टाकते मी, साधारण अर्धा चमचा मीठ टाका. जे पोहे खातो आपण तोच. इथे हे आपलं मॅरिनेशनसाठी दही, 3 चमचे दही आणि हा आपला पुदिना आणि कोथिंबीर आणि हे आपलं एक अर्धा लिंबू घेतलंय. म्हणजे लिंबू टाकलं ना चिकन चांगलं व्यवस्थित हे होतं आणि म्हणजे त्याला असा ह्यूस असा वास येत नाही. ह्याच्या आधी माझे बिर्याणीचे व्हिडिओ आहेत, तुम्हाला दाखवलेले आहेत मी. ही मस्तपैकी अशी छान चमचमीत टँगी बिर्याणी होणार आहे, एकदम छान. थोडासा आपला चिकन मसाला, चिकन मसाला, हे मॅरिनेशन करून ठेवून टाकते मी अर्धा तास. तोपर्यंत आपलं बाकीचं कांदा वगैरे, टमाटर वगैरे मी कापून घेणार आहे. जे कोणी नवीन असतील चॅनलला, तर त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहे आपलं. ह्याच्यावर मी झाकण ठेवून इथे ठेवून टाकणार आहे. आणि हे बघा, हे आपण मी जवळजवळ अर्धा तासासाठी तांदूळ भिजत घातलेले. मी आत्ता 10 मिनटं झालीत तांदूळ भिजत घालून. अर्ध्या तासासाठी आपण हे लॉंग बासमती राईस घेतला आहे मी, हा तो मी भिजत घातलेला आहे अर्धा किलो. तर आता मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट हात धुवून येते मी. इथे हे बघा, आपले हे मी कांदे घेतलेले आहेत. ह्यातले कांदे मी किती वापरणार आहे? 6 कांदे वापरणार आहे फक्त. आणि हे 6 टमाटर घेतलेले, म्हणजे हे कांदे 300 ग्राम आहेत आणि टमाटर पण 300 ग्राम, म्हणजे पाव किलोच्या थोडंसं वरती आहे. तर 300 ग्राम येथे. तर मी हे एवढं सगळं चिरून घेणार, टमाटर, कांदा वगैरे. तर कांदा आपण कसा चिरायचा मी तो तुम्हाला दाखवते. बिर्याणीला कसा कोण उभा चिरतं, कोण हे ह्याला आपण कांदा पण फ्राय करतो तो उभा चिरतो, पण माझ्याकडे ते रेडी आहे, तर मी तो तुम्हाला दाखवते. मला तो एक हे दिलेला, ॲडव्हर्टाईजसाठी दिलेला तो कांदा आणि मी ते हे केलेला होता तो एक व्हिडिओ. तर मला तो बिरेस्ता असतो ना, तो त्यांनी दिलेला होता रेडी, खाली फक्त फ्राय करायचा होता तो. तर मी तो तुम्हाला दाखवते नंतर मी कांदा हे करताना. तर चला, आता पहिल्यांदा आपण कांदे वगैरे आपण चिरून घेऊया. हे सगळं मी इथे साईडला ठेवून टाकते. इथे मी कांदे आपले चिरून घेते, जरा पाण्यात टाकून ठेवते, म्हणजे काळे वगैरे असतात ना म्हणून.
हिचं काय इथे?
ती बसली आहे इथे, राखणदार बसली आहे. चिकन आहे ना.
तिला पण शिकव.
डेझी, तू पण मला मदत कर.
कांदे सगळे असे सोलून घेते आणि पाण्यामध्ये टाकते, म्हणजे जरा त्याचं ते काळं वगैरे असतं ते निघून जातं आणि जरा तिखट पण लागत नाही. पाण्यात टाकल्यावर पाण्यात तिखटपणा निघून जातो जरा कांद्याचा, नाहीतर खूप डोळ्याला झोंबतात कांदे. बाबू इकडे ये, हे हिला घ्या रे. तुम्हाला मी दाखवते कसा मी कसा कांदा पोह्याला बिर्याणीला चिरते ते. कोण उभा चिरतं पण मी असा चिरते, थोडासा मोठा मोठा असा चिरते बघा, जेणेकरून ना ग्रेव्ही पण आपली छान होते अशी आणि पटकन शिजतो आपला कांदा. हे बघा, हे असं करून मी सगळा कांदा आपला हा कापून घेते. मी इकडे मी आपली तयारी करते. तर मी आता सगळा कांदा टमाटर वगैरे कापून घेते पटापट. चला, ह्याच्यात मी थोडं घी टाकते फोडणीला आपल्या. तुम्ही तेल पण यूज करू शकता. 2 मोठे चमचे एवढं मी तेल टाकलेलं आहे. इथे आपलं 2 चमचे तेल टाकलेले आहे. आता मी कांदा हे करून घेते. इथे मी आपलं पाणी उकळत ठेवलेलं आहे. इथे आपलं मी जिरं टाकते 1 मोठा चमचा.
थोडे खडे मसाले टाकले आहेत मी इथे. आपले हे कांदे मी चिरून घेतलेले आहेत असे, मी उभे नाही चिरलेले. चांगले परतून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकते म्हणजे कांदा आपला लवकर हे होईल, भाजला जाईल चांगला. थोडंसं टाकते. 5 ते 6 मिनटं चांगला कांदा आपण लाल व्यवस्थित करून घ्यायचा इथे. तर आपला मस्तपैकी इथे ना कांदा छानपैकी आपला हे झालेला आहे, फ्राय आपला होतोय कांदा. एक मिनिट तुम्हाला मी दाखवते. हे बघा, चांगलापैकी असा मस्त हे करून घ्यायचा आहे. थोडा ब्राऊन असा, थोडासा गुलाबी कलरवर झाला की मग आपण ह्याच्यात टमॅटो टाकायचे. हे बघा, आता इथे आपण हा टॅमॅटो आहे ना आपला हा ॲड करायचा आहे. आणि टॅमॅटो पण चांगला व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे आपण, मस्त परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो त्याला शिजला पाहिजे, नरम पडला पाहिजे टॅमॅटो. सारखं परतत बसायचं इथे. हे बघा, हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. इथे मी तांदूळ भिजवून ठेवलेले आहेत आणि तिकडे आपलं त्या गॅसवर बघा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी.
मॅरिनेशनला मी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट लावलेली, मी इथे परत फोडणीला पण घालते छोटे 3 चमचे, कारण ही तिखटवाली हिरवी मिरची आहे म्हणून मी जास्त तिखट नाही बनवते. तुम्हाला जशी स्पायसी पाहिजे तशी तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. हे असं व्यवस्थित हे बघा, टॅमॅटो पण आपला हे होत आलाय, शिजत आलाय, कांदा पण आपला. आता इथे मी आपले लाल मिरची पावडर, इथे मी तर छोटे चमचे आहेत माझे, ते मी 4 टाकलेत, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. इथे मी बघा त्याच्यात मी 4 चमचे टाकलेले नाही, ह्याच्यात छोटे 4 चमचे टाकलेले आहेत. म्हणजे छोटे हे 4 चमचे आहेत ते 2 मोठे चमच्यांसारखे आहेत. म्हणजे हे एवढे आपले असतात ना छोटेवाले मसाल्यातले, ते छोटे 4 चमचे टाकले. आणि मगाशी पोहे खातो त्या चमच्याने आपण 4 चमचे टाकले होते. आणि त्याच्यामध्ये आपला 3 चमचे हे टाकलेला, मालवणी मसाला टाकलेला. इथे मी आता हळद टाकते. इथे मी गरम मसाला टाकला नव्हता, तर इथे मी चिकन मसाला टाकलेला. इथे मी आपला गरम मसाला छोटे 2.5 चमचे टाकलेले आहे, कारण आपल्याला बिर्याणी पुलाव मसाला टाकायचा आहे, त्याच्यामुळे तिखट कमीच करायचं आहे. त्याच्यात थोडं पुदिना आणि हे टाकायचं आहे, कोथिंबीर आपली. आणि व्यवस्थित हा मसाला आपण शिजवून घ्यायचा आहे कांदा टमाटरचा. आणि ते आपलं हे चिकन मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे ते बघा, हे व्यवस्थित असं व्यवस्थित सगळं असं मिक्स करायचं आहे आपण. हे बघा, छानपैकी हा सगळा मसाला इथे आपण पुसून हे करायचं आहे. इथे आपलं पाणी पण उकळलेलं आहे. तिथे मी आता भात आपला हे करायला ठेवते मी. आणि तांदूळ आपला 80% शिजून घ्यायचा आहे भात आणि बाकीचा सगळा बिर्याणीमध्ये हे करायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आपलं टमटमीत असं बिर्याणी मसाला झालेला आहे आपला छानपैकी. इथे आता आपलं तांदूळ धुवून मी टाकते. ते मी आपले हे तांदूळ टाकून घेते इथे. एक मिनिट. ह्याच्यात एक मोठा चमचा जिरं, हे आपले खडे मसाले वगैरे टाकलेले. आणि हे आपलं लिंबू पिळलं मी ते, त्याच्यामुळे ना आपला भात हा पूर्ण पांढरा शुभ्र होतो. पाणी छानपैकी मस्त उकळलेलं आहे. इथे आपलं मीठ टाकायचं आहे. एक, दोन, तीन. इथे 4 चमचे एवढे मी मीठ टाकलेलं आहे, कारण तांदूळ आपण बॉईल करून घेणार आहे तर ते मिठाचं पाणी उडून जाणार आहे, म्हणून थोडंसं पहिलं आपण जास्तच टाकायचं आहे मीठ. हे बघ, हा तांदूळ ह्याच्यात आता मी टाकते.
इथे आपला तांदूळ हे करून घ्यायचं, 80% शिजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे पण आपलं मस्त चिकनला असं हे बघा, तेल सुटलंय. हे बघा, मस्तपैकी. आता मी हे जरा चिकन आहे ना वाफेवर शिजवणार आहे. थोडं ताटात मी अर्धा पेला एवढं पाणी ठेवलेलं आहे आणि गॅस इथे आपला मीडियम केलेला आहे, जास्त करायचं नाही, खाली लागेल म्हणून वाफेवर मी शिजून घेणार आहे. म्हणजे ते एकदम छान शिजलं जातं व्यवस्थित असं, म्हणून मी इथे झाकण ठेवलं आणि वाफेवर चिकन आपलं शिजून घेणार. इथे आपला हे पण होतं आहे, भात पण होतं आहे. तर भात आपल्याला तांदूळ हा 80% शिजून घ्यायचा आहे. ते बघा, आता भात आपला होतोय हा 2 मिनिटांनी 2 तुकडे होत आहेत आपल्या ह्या भाताचे. थोडं अजून 1-2 मिनिट मी हा भात ठेवते. आता मी इथे आपला भाताचा गॅस बंद करते. फक्त आपल्या तांदळाचे ना 2 तुकडे पडले ना की गॅस बंद करायचा आहे आपला. त्या गरम पाण्यामध्ये तेवढा आपला भात हा होतो. हे बघा, तिकडे माझं चिकन शिजते. आता मी 5 मिनिटामध्ये मी तो हा तांदूळ भात आहे तो तिकडे ट्रान्सफर करणार आहे. मी इथून हा गॅस बंद केलेला आहे आपला. हे बघा, इथे आपलं मस्तपैकी चिकन वाफेवर शिजत आलंय.
तोपर्यंत आपण इथे एक ना मसाला बनवून घेऊ. डेझी बाजूला आहे ना. हे बघा, तोपर्यंत मी ती तुम्हाला एक मसाला दाखवते. हा बिर्याणीमध्ये चिकन मसाला आहे हा. मी हा 1 टेबल स्पून घेतलेला आहे छोटा. हा बिर्याणी पुलाव मसाला आहे. हा पण एक मोठा चमचा घेतला आहे भरून मी. हे सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित दह्यामध्ये आपल्या. आणि आपली धना पावडर 2 चमचे. हे व्यवस्थित हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपण. लाल तिखट मी ऑलरेडी टाकलेलं आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये नाही टाकले. हे व्यवस्थित दही आपलं फेटून घ्यायचं आहे आणि जसं आपण ग्रेव्हीमध्ये टाकणार ना तसं लगेच ग्रेव्ही मिक्स करायची, जेणेकरून ते दही फुटलं नाही पाहिजे. तर आपला हा दह्यातला मसाला रेडी आहे. आता इथे आपलं चिकन आहे बघा, मस्तपैकी हे बघा शिजलेलं आहे आपलं चिकन छान. दाखवते तुम्हाला. हे बघा, छानपैकी शिजलेलं आहे इथे. हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपला हा जो दह्यात मिक्स केलेला मसाला आहे तो सगळा ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि ह्याच्यात आता आपण मीठ टाकायचं आहे चिकनला चवीपुरतं. पहिलं ऑलरेडी आपण टाकलेलं आहे. चिकनमध्ये आपलं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे इथे. इथे मी हे मीठ टाकते चवीपुरतं केलेलं आहे. आणि पाणी पूर्ण तांदळातलं मी हे करते काढून मी. हे बघा, ह्याच्यात मी असं थोडा थोडा हे बघा हा असा लावून घेते मी.
हे असं इथे मी आपली थोडी कोथिंबीर आणि हे पुदिना टाकलेला आहे आणि आपलं मी इथे ह्याचं पाणी टाकते, सेफ्रॉनचं पाणी टाकते. बघा, ह्याच्यामध्ये व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे. बाकीचा भात मी ह्याच्यात लावणार आहे आणि थोडासा आपला हा फ्राय केलेला कांदा आहे, तर मी हा इथे हा असा टाकून घेते इथे सगळा आणि बाकीचा सगळा मी हा भात ह्याच्यावर टाकून घेते. आणि गॅस आपला एकदम बारीक केलेला आहे मी आणि 20 मिनिटं आपण ही बिर्याणी शिजण्यासाठी ठेवायची. तर इथे बघा आपण मी इथे खाली तवा ठेवला आणि स्लो गॅसवर मी आपलं इथे बिर्याणी ठेवलेली आहे. आणि आता ही मी 20 मिनटं तशीच ठेवणार आहे त्याच्यावर झाकण मारून. तर त्याच्या आधी मी एक चमचा इथे तूप टाकून घेते. हे बघा, इथे एक चमचा आपलं असं हे तूप टाकून घेतलेलं आहे. तर मी आता ही बिर्याणी आहे ना अशी झाकून ठेवते आहे 20 मिनटासाठी. हे बघा, त्याच्यावर झाकण ठेवते आणि बरोबर 20 मिनिटांनी आपण ही गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग 5-10 मिनिटांनी ती आपण खाण्यासाठी घ्यायची आहे. चला, तर हे बघा, इथे आपली मस्तपैकी अशी बिर्याणी झालेली आहे. तिथे मी गॅस बंद करते आणि 5 मिनटं अजून थांबते, तोपर्यंत पाणी त्याचं थोडंसं हे होईल. तर 5 मिनटानंतर भेटूया आपण. हे बघा, मस्तपैकी आपली बिर्याणी झालेली आहे. तर मी अशी छानपैकी आपली ही कोशिंबीर आणि हे लिंबू. 2 मिनिटं.